रामकृष्ण हरी मंडळी, आषाढी एकादशी ही मराठी महिन्याच्या आषाढ शुद्ध प्रतिपदेला येणारी एकादशी म्हणून आपणास परिचित आहे. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हटले जाते. या एकादशीला संपूर्ण संत मंडळी उपवास करतात. विठू माऊलीच्या दर्शनाची सर्वांना ओढ लागलेली असते. महाराष्ट्रात आषाढी एकादशी हा वारकरी संत मंडळीसाठी खूप मोठा सण असतो. त्यांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरीचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत आहे. आषाढी एकादशीला इथे वारकऱ्याचा मोठा मेळा भरतो. विठ्ठलाचा नामघोष करत वारकरी पायी पालखी सोहळा घेऊन पंढरपुरात अगदी भक्तिभावाने विठू माऊलीच्या भेटीला जातात. आषाढी एकादशीला आळंदीचे ज्ञानेश्वर महाराज, देहू नगरीचे तुकाराम महाराज, पैठणचे एकनाथ महाराज यांचे पालख्या विठू माऊलीच्या भेटीसाठी आषाढीला पंढरपुरात दाखल होतात. आषाढी एकादशीला ही वारीची परंपरा आठशे वर्षे जुनी आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी वारकरी संप्रदायात मोठा उत्साह असतो. भजन, कीर्तन, टाळ मृदुंगाच्या गजरात अवघी पंढरी दुमदुमून निघते. आषाढी एकादशीचे पुण्य हे सर्वांना लाभो हीच विठू माऊलीच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी मंडळी, कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका व अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या सर्व मी वारकरी मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करत राहा, म्हणजे त्यांना याची नक्कीच माहिती होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला पण विसरू नका. धन्यवाद.